खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा राष्ट्रीयत्वाने झपाटलेला हा कार्यकर्ता आहे. राष्ट्रप्रथम या विचाराने झपाटलेला हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्याला काम करत असताना देशहित हे डोळ्यासमोर ठेवून तो काम करत असतो. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विकसित भारत हा विषय संपूर्ण देशभरामध्ये सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्र या दिशेने येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सरकार आणि सरकारच्या योजना या पोहोचवण्यासाठी नक्की जोरदारपणे काम करेल आणि ज्या ज्या ठिकाणी संधी कार्यकर्त्यांना उपलब्ध होणार आहे त्या त्या ठिकाणी ते नक्कीच संधीचं सोनं करतील आणि महाराष्ट्राला एक नंबर प्रत्येक क्षेत्रामध्ये कसं नेता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील.